पत्रकार परिषदमध्ये परिषद परिषद घ्यायची आणि पेण अर्बन मंडळी, आमच्या खातेदार मंडळी आमच्या बरोबर येतील, आम आम्हाला मत देतील आणि आम्हाला सांगतील. परंतु एवढ्या दिवसात तुम्ही कुठे होते? दोन हजार दहा साली बँक ज्या वेळेला बोर्ड आली त्यावेळेला तुम्ही कुठे होते? त्यावेळेला का ना तुम्ही आंदोलनामध्ये आलेत? परंतु आता हे बिनबुडाचे आरोप आहेत फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी, परंतु हे काय करू शकत नाही. म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस त्यावेळेला सत्तेमध्ये होते. बँकेच्या आंदोलनामध्ये जिल्हा नेतृत्वाने कसं दुर्लक्ष केलं, सरकारने कसं त्यावेळेला दुर्लक्ष केलं. आता त्यांचीच पिलावल आमदार महेंद्र थोरे यांच्यावरती जे आरोप करते, त्यांनी पहिलं आपल्या नेत्यांना म्हणजे अदृश्य शक्ती यांना विचारा का पेण अर्बनच्या बँकेमध्ये गेले अनेक वर्ष तुम्ही काय केलं? माझा त्यांच्यावरती आरोप आहे, तुम्ही आता अपक्ष आहे तो आम्हाला सत्ताधारी पक्षाचा या ठिकाणी आमदार पाहिजे, राज्यात आम्हाला पुन्हा सत्ता पाहिजे, देशात आमचं सरकार आहे. जे काय आहेत ठेवीदारांचा जे प्रश्न आहेत ते आम्ही जे तुम्ही आता ते त्यावेळेला जो केलेला जो एवढा घोळ निर्माण करणारा मोठा भ्रष्टाचार आहे की तो भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे की त्याच्यामध्ये एवढी गुंतागुंती आहे, परंतु तो गुंता फक्त आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातूनच आणि पेण अर्बन बँकेची जी कमिटी आहे, विशेषतः म्हणजे हे कमिटीचे सगळे जे मेंबर आहेत आणि या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा आमदार धैर्यशील पा खासदार धैर्यशील पाटील साहेबांचे नवनिर्वाचित झालेल्या खासदारांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी मोहन सुर्वे साहेब आणि खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये उपोषण करता रमेश कदम यांच्या समवेत आम्ही खासदारांच्या समवेत त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. आम्ही जे सगळे जे मुद्दे आहेत की खऱ्या अर्थाने त्यानंतर जे आंदोलनाचा धागा या सगळ्या मंडळींनी धरला, मग त्यात रमेश कदम असतील, धैर्यशील पाटील असतील, अनेक मंडळी त्यामध्ये आहेत जे काम करतात त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. परंतु तो खासदार धैर्यशील पाटलांच्या माध्यमातूनच धैर्यशील पाटलांच्या माध्यमातूनच तो त्या ठिकाणी सोडवला जाईल, कारण हा जो मुद्दा आहे हा केंद्राच्याच माध्यमातून सुटेल. परंतु आता कोणी असं पत्रकार परिषदमध्ये परिषद परिषद घ्यायची आणि पेण अर्बन मंडळी, आमच्या खातेदार मंडळी आमच्या बरोबर येतील, आम आम्हाला मत देतील आणि आम्हाला सांगतील. परंतु एवढ्या दिवसात तुम्ही कुठे होते? दोन हजार दहा साली बँक ज्या वेळेला बोर्ड आली त्यावेळेला तुम्ही कुठे होते? त्यावेळेला का ना तुम्ही आंदोलनामध्ये आलेत? परंतु आता हे बिनबुडाचे आरोप आहेत फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी, परंतु हे काय करू शकत नाही. कारण मला चांगला अनुभव आहे, दोन हजार चौदाच्या साली माझं त्यावेळेला पद का काढलं तर केवळ मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला म्हणूनच या ठिकाणी मला त्यावेळेला पदाला मुकावं लागेल. त्यावेळेला हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांची जी पिलावल आहे त्यांनी या मुद्द्यावरती बोलूच नाही.